आढळा खोरे सर्वपक्षीय सहविचार सभा. आढळा खोऱ्याच्या बारमाही पाणी, पीक रचना व इतर मूलभूत प्रश्नांबाबत चर्चा करण्यासाठी सर्वपक्षीय कार्यकर्त्यांची रविवार दिनांक 1 सप्टेंबर 2024 रोजी देवठाण ग्रामपंचायत सभामंडप, देवठाण या ठिकाणी ठीक 8:30 वाजता सहविचार सभा आयोजित करत आहोत. आज दिसतंय भविष्याचं काय? उठ शेतकरी जागा हो. प्रिय बंधू आणि भगिनींनो, आढळा खोरे हे विशिष्ट भौगोलिक परिस्थितीमुळे कमी पाऊस पडणारे खोरे आहे. प्रवरा व मुळा खोऱ्याच्या तुलनेत या खोऱ्यात कमी पाऊस पडत असल्यामुळं शेतीसाठी व पिण्यासाठी पाण्याची या खोऱ्यांमध्ये टंचाई असते. शेतकऱ्याच्या उत्पन्नावर व युवकांच्या रोजगारावर याचा विपरीत परिणाम होत असतो. आढळा खोऱ्याच्या या परिस्थितीवर मात करण्याच्या दृष्टिकोनातून आपण सर्वांनी राजकीय मतभेद विसरून पक्ष, पार्टी, झेंडे, जात, धर्म यांच्या पलीकडे जाऊन विचार करण्याची आवश्यकता निर्माण झाली आहे. आढळा खोऱ्याबाबत सखोल अभ्यास करणाऱ्या काही अभ्यासकांना आणि सर्व पक्षाचे राजकीय नेते, कार्यकर्ते, युवक व श्रमिकांना आपण या विचार मंथनामध्ये सहभागी करत आहोत. प्रमुख उपस्थिती श्री विठ्ठलराव शेवाळे सर, आढळा खोरे अभ्यासक व जलबिरादरीचे कार्यकर्ते. श्री ST Deshmukh साहेब, माजी अधिकारी, जलसंपदा विभाग, महाराष्ट्र. आपण या कार्यक्रमासाठी आवर्जून यावे व आपला बहुमोल वेळ या प्रक्रियेसाठी द्यावा ही विनंती. धन्यवाद. आपलेच सर्व पक्षीय कार्यकर्ते, आढळा विभाग, अकोले.